महादेव खांडेकर, मौजवाडी. हे पीक रानात पिकवलं जात आहे. एक एक एकरभर लावलेले आहे लागवड. हे 2.5 महिन्यात निघत आहे आणि 5 रुपयांनी जात आहे. नागपूरला विकत आहे.
एक एकरमध्ये किती उत्पन्न होतं तुमचं?
एक एकरमध्ये 20 टन निघतो, 1 लाख रुपये.
आणि याच्यापासून काय तयार होतं?
ह्यापासून सांबर तयार, बाहेर भाजी तयार होती.
बाकीच्या शेतकऱ्यांना काय संदेश द्याल?
बाकीच्या शेतकऱ्याला असं लागवड करावी.
नाव काय?
पुंडलिक लक्ष्मण डेमरे, मौजवाडी.
बीड.
कशाची लागवड केली तुम्ही?
हे भोपळा लावलेला आहे. हे लावलेलं एक एकरभर शेती, 1-1.5 एकर आहे. ह्यातमध्ये एकरभर भोपळा घेतलेला आहे. आणि ह्यापासून समज उत्पन्न चांगलं आहे. आम्ही कमीत कमी एक एकरमध्ये जर लावलं तर सरासरी 1,90,000, 1 लाखपर्यंत उत्पन्न निघतं आहे. बाहेर जाते हे समज नागपूरला इथून नेते ते.
कालावधी 2.5 महिन्याचा आहे त्याचा.
कालावधी 2.5 महिन्यामध्ये निघून जाते.
हे पीक घेतल्यानंतर दुसरे कुठले पिकं घेता तुम्ही?
दुसरे पीक आपले कांदा हेच घेतो थयाव.
याच्यापासून काय तयार होतं?
यापासून आता बाहेर नेते ते, यापासून समज ते भाज्या वगैरे काही समज चांगल्या या हिशोबाने आहे म्हणून सनी समज आपल्यापासून जाते म्हणायचं.
बरोबर.